नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण कोर्ट कचेरी या चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. तर सातबारा उतार्यावरील इतर हक्कात असणारी नावे कमी कशी करावी या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. सातबारा उतारा असतो आणि सातबाऱ्याच्या उतार्यावर आपण काय काय पाहिलं पाहिजे आणि सातबारा उतार्यावर काय काय असतं हे आपण आणि त्या सातबारा उतार्याचा असणारा जो इतर हक्काचा कॉलम आहे त्या इतर हक्कामध्ये काय असतं याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर इतर हक्कामध्ये सातबारा उतार्यावर आपण पहिल्यांदा काय पाहिलं पाहिजे, तर सातबारा उतारा म्हणजे सातबारा उतार्यावर त्याच्यावर काय काय असतं, गट नंबर असतो, त्याचा कब्जा कोणाचा आहे याबाबत असतं, धारकाचं नाव असतं आणि इतर हक्क असतो. आणि त्या इतर हक्काबाबत आपण सविस्तर पुढे जाणूया. इतर हक्कामध्ये काय काय असतं, तर इतर हक्कामध्ये बँकेचा बोजा असतो, त्या जमिनीवर कुठली जर शर्त असेल तर त्या शर्तीबाबत डिटेल लिहिलेलं असतं. त्याचबरोबर त्या इतर हक्कामध्ये काही लोकांची नावे देखील काही उतार्यावर आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या लोकांची नावे त्या इतर हक्कामध्ये का असतात आणि ती नावे कशी कमी करावी याबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर इतर हक्कातील नावे कशी कमी करावी तर त्यासाठी आपण त्या इतर हक्कामध्ये असणारी नावे त्या नावांच्या समोर जो फेर लिहिलेला असतो म्हणजे एक नंबर लिहिलेला असतो, त्या नंबरचा फेरफारचा उतारा काढला पाहिजे आणि तो उतारा काढून फेरफारचा उतारा काढून त्या फेरफारच्या उतार्यामध्ये इतर हक्कामध्ये या लोकांची नावे कशी आलेली आहेत हे आपण पाहिलं पाहिजे. की ती नावे वारसाने आलेले आहेत अथवा कुठल्या दस्ताने आलेले आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण त्या फेरफार उतार्यामार्फत पाहू शकतो. मग त्यानंतर त्या उतार्यावर त्यांनी हक्क सोडलेला आहे का, म्हणजे या सगळ्या गोष्टी इतर हक्कामध्ये असणाऱ्या नावांसमोर जो काही नंबर लिहिलेला आहे त्याला आपण फेरफार अथवा सहाडचा उतारा असं म्हणतो, त्याला इंग्लिशमध्ये आपण म्युटेशन एंट्री असंही म्हणतो. तर त्या म्युटेशन एंट्रीवरती डिपेंड राहतं की त्या लोकांची नावं कशी लागलेली आहेत आणि ती नावं लागलेली नावे कमी करण्याची आहेत का किंवा ती नावे पोकळ आहेत का, त्यांनी या अगोदर त्या उतार्यावरील त्यांचा जो असणारा इतर हक्कातला हक्क आहे तो हक्क सोडलेला आहे का. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा आपण हे पाहणार आहोत की इतर हक्कामध्ये नावं त्यांची वाटपाने आलेली आहेत का अथवा मेहरबान कोर्टाच्या आदेशाने आलेले आहेत का किंवा वारसाने आले असतील तर, जर नावे वारसाने आली असतील तर त्यामध्ये त्यांना समान हक्क असतात.
जर त्यांनी रजिस्टर दस्ताने किंवा माननीय कोर्टामार्फत किंवा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे हक्क सोडलेले असतील व त्यांची नावे उतार्यावर तशीच राहिलेली असतील तर तो आदेश किंवा तो दस्त महसूल अधिकारी यांना देऊन आपण त्यांची नावे कमी करू शकतो. परंतु उतार्यावरील मालक सदरी नाव असलेल्या मालकाने केवळ रेव्हेन्यू अधिकारी यांच्याकडे म्हणजेच तलाठी, सर्कल अथवा तहसीलदार यांच्याकडे नुसता अर्ज दिला म्हणून त्यांची नावे कमी होत नसतात आणि समजा कमी करण्या म्हटल्यानंतर करता येणार नाहीत. आणि संगनमताने समजा जर आपण नावं कमी देखील केली तरी त्या इतर हक्कामध्ये असणाऱ्या लोकांचा सदर जमिनीमधील हक्क हा जात नाही. बऱ्याच वेळा इतर हक्कातील नावे असलेली व्यक्ती मयत आहे म्हणून त्यांची नावे कमी करा असं म्हणता येते का? आणि ती व्यक्ती मयत झाली म्हणून त्यांचे हक्क उतार्यावरील इतर हक्कातील जे त्यांची नावं आहेत ती नावं कमी करता येतील का? तर त्याचं उत्तर आहे की नाही. कारण ती व्यक्ती जरी मयत झाली तरी त्या व्यक्तीच्या वारसांची नावांची आपल्याला नोंद करावी लागेल. आणि इतर हक्कातील नावे कशी व कोणत्या हक्काने आली आणि त्यांनी त्याच्या हक्काच्या पुढे काय केले, ते हक्क जर सोडले असतील तर ते नावं कमी करता येतील, अथवा ते हक्क जर त्यांनी कोणाला दिले असतील तर त्यांची नावे कमी करून ज्यांना त्यांनी हक्क दिलेला आहे त्यांची नावे आपल्याला त्या इतर हक्कामध्ये घेता येतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल Instagram व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.